नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24, म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज 24 या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. आज दिनांक 31 जुलै 2025 रोजी दुघोरा तालुका कारंजा येथे मा भवानी महिला मंडळ यांच्याकडून मंदिरात शिवपिंड स्थापना करण्यात आली. या प्रसंगी सर्व गावातील भाविक भक्तांनी सकाळपासूनच पूजा करण्यासाठी गर्दी केली होती. होम हवन व विधी करण्यासाठी हरिभक्त पारायण भाकरे महाराजांनी पूजा व होम हवन विधी केला. होम हवन करण्यासाठी अण्णा बांडे सहपत्नी, दिनकर उगले सहपत्नी, गोपाल काळबांडे सहपत्नी, सागर बांडे सहपत्नी यांच्याकडून मंदिरात शिवपिंडाची स्थापना करण्यासाठी पूजा केली. या प्रसंगी भवानी मंदिराचे अध्यक्ष अंबादास शंकर बांडे, रामदास बांडे, श्रीकृष्ण काजे, हरिभक्त पारायण श्रीकृष्ण नेमाने महाराज, हरिभक्त पारायण सुखदेव तुरक महाराज, विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे अध्यक्ष विठ्ठलराव काळबांडे, शेषराव बांडे, अक्षय काळबांडे, किरण उगले व इतर सर्व भाविक भक्तांनी या प्रसंगी उपस्थित राहून पूजा केली. यानंतर भवानी महिला मंडळ यांच्या वतीने सर्व भाविक भक्तांसाठी व गावकऱ्यांसाठी महाप्रसादांचे आयोजन करण्यात आले होते. यामुळे सर्व गावामध्ये भक्तिमय आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. धन्यवाद.
जगदंबा देवी मंदिरामध्ये भगवान शंकराच्या लिंगाची प्राणप्रतिष्ठा हरिभक्त परायण निवृत्ती महाराज भाकरे, गाथा पारंगत असलेले, आजन्म ब्रह्मचारी असलेले हरिभक्त परायण भाकरे महाराज यांच्या हस्ते शिवलिंगाची स्थापना झालेली आहे. त्या प्रित्यर्थ सर्व गावकरी मंडळी आणि या ठिकाणी या देवस्थानचे अध्यक्ष जे अंबादासजी बांडे आणि त्यांचे कार्यकारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आटोपलेला आहे. आता हवनाचा कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. याबद्दल मी माझा आनंद व्यक्त करतो. सर्व गावकऱ्यातर्फे सर्वांना मी शुभेच्छा देतो या कार्यक्रमाबद्दल.
अंबादास शंकरराव बांडे, जय भवानी संस्थान यांचे अध्यक्ष.
हे आमच्या वडिलाच्या काळापासून,
हो, आमच्या वडिलाच्या काळापासून हे जय भवानी संस्थान मंदिर अस्तित्वात आहे.
सेवा अखंड चालू.
सेवा अखंड सुरू आहे. तसेच आमचे हे कार्य मंडळी, बाया, महिला मंडळ हे व्यवस्थापक सगळे मंडळी, गावकरी मंडळी
सर्वांच्या सहभागानं आज हे कार्य करण्यात आलेलं आहे.
सहभागानं हे कार्य कार्यक्रम उपस्थित केलेला आहे आणि
सर्व भाविक भक्त उपस्थित झाले,
सर्व भावी भक्त या ठिकाणी उपस्थित झालेले आहे.
त्यांचे आभार मानतो.
त्याचे आभार मानतो. ठीक.